एटी फाउंडेशनचे लीडर्स अक्षय पावले आणि वैभवी पाटील यांची कौतुकास्पद निवड. पश्चिम महाराष्ट्रातून पहिल्यांदाच कम्युनिटी इम्पॅक्ट कोच म्हणून काम करण्याची संधी. गडहिंग्लजच्या युवा खेळाडूंनी राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व केलं सिद्ध. खेडेगावातील खेळाडूंसाठी अभिमानाची बाब ठरावी अशी उल्लेखनीय निवड गडहिंग्लज तालुक्यातील एटी फाउंडेशनचे लीडर्स वैभवी पाटील आणि अक्षय पावले यांची कम्युनिटी इम्पॅक्ट कोच म्हणून कोचेस अक्रॉस कॉन्टिनेंट्स भारत या संस्थेकडून करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातून पहिल्यांदाच या दोघांची निवड होऊन त्यांनी आपल्या क्रीडा कौशल्याची आणि नेतृत्व गुणांची छाप पाडली आहे. गेल्या वर्षी एटी फाउंडेशनने कोल्हापूरच्या वतीनं गडहिंग्लज इथं स्पोर्ट्स फॉर डेव्हलपमेंट या संकल्पनेवर 3 दिवसीय कोचेस ट्रेनिंग घेण्यात आलं होतं. या प्रशिक्षणात सहभाग घेतलेल्या वैभवी आणि अक्षय यांच्या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेत त्यांचीही प्रतिष्ठित निवड करण्यात आली आहे. सध्या अक्षय अर्दाळ आणि वैभवी कडाल येथे एटी फाउंडेशनचे लीडर म्हणून काम करत असून मुलांना नियमित प्रशिक्षण देण्याचं कार्य करतात. कम्युनिटी इम्पॅक्ट कोच म्हणून आता ते विविध राज्यांमध्ये जाऊन खेळाच्या माध्यमातून सामाजिक विकासाचे प्रशिक्षण देणार आहेत. अक्षय सध्या संभाजीराव माने ज्युनियर कॉलेज गडहिंग्लजमध्ये तर वैभवी गडहिंग्लज हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण घेतेय. या दोघांना माजी राष्ट्रीय खेळाडू आणि एटी फाउंडेशनच्या संस्थापिका अंजू तुरंबेकर यांचं मार्गदर्शन लाभलंय. तसंच क्रीडा शिक्षक आणि एटी फाउंडेशनचे बोर्ड मेंबर अनिल पाटील यांचं सहकार्यही त्यांना मिळालं. कोचेस अक्रॉस कॉन्टिनेंट्सचे प्रशिक्षक सरस्वती नेगी आणि प्रवीण कुट्टी यांच्याकडूनही त्यांना विशेष प्रशिक्षण मिळालं. अंजू तुरंबेकर यांनी वैभवी आणि अक्षय यांच्या यशाचं कौतुक करताना सांगितलं, खेडेगावातील युवा खेळाडूंमध्ये प्रचंड टॅलेंट आहे. त्यांच्या नेतृत्व गुणांना वाव देऊन खेळाच्या माध्यमातून त्यांना भविष्याची चांगली संधी मिळावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. एटी फाउंडेशन आणि अडॉप्ट फुटबॉल अकॅडमीच्या माध्यमातून भविष्यात आणखी लीडर्स आणि खेळाडू घडवणार आहोत.